आज तालुका कलम येथील तहसीलदारांना वडगाव ते मोचोला या हा जो रस्ता आहे हा पांदन रस्ता जो आहे तो अतिशय दूर अवस्थेत आहे त्या संदर्भातलं निवेदन आज आम्ही तहसीलदार कळंब यांना दिलं आहे मागील बऱ्याच दिवसापासून या संदर्भात शेतकरी आणि नागरिक वारंवार तक्रारी या रस्त्याच्या संदर्भात मी घेतात परंतु अजूनही शासनानं या संदर्भातली कुठलीही कारवाई केली नाही आता बरसादीचं सीजन आहे या बरसादीमध्ये पावसामुळे त्या रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था झालेली आहे बैलगाड्या तिथून जात नाही पायदळ माणूससुद्धा जात नाही म्हणून हा रस्ता शासनाने तात्काळ याची दुरुस्ताही करावी तो पक्का करावा आणि तिथे जे छोटे मोठे नाले आहेत त्या नाल्यांवर सुद्धा शासनानं पूल बांधून देण्यात यावं जेणेकरून नागरिकांना आणि शेतकऱ्यांना आज जो अतिशय त्रास होतोय तो त्रास होणार नाही आणि त्यांचे कामं जे आहे शेतातले कामं करण्यासाठी किंवा या गावावरून दुसऱ्या गावापर्यंत जाण्याचा जो मार्ग आहे तो सोयीस्कर होईल म्हणून शासनाला विनंती आहे की या संदर्भात शासनानं लक्ष घालावं आणि या संदर्भातली दुरुस्तही करावी जर शासनानं या संदर्भात लक्ष घातलं नाही तर आम्ही निश्चितच आंदोलन करणार आहोत मी डॉक्टर अरविंद कोणमेचे मिरसा ब्रिगेड महाराष्ट्र राज्य धर्मीची वाल करत भेटून धाव भारू वाढू बारिरत